ओम श्री गुरुदेव दत्त. नमस्कार, pragati Reads या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण श्री गुरुचरित्र या ग्रंथातील अध्याय बावीसावा याचे सविस्तर आपण पारायण करणार आहोत. याचे पारायण वाचन शेवटपर्यंत नक्की ऐका किंवा माझ्याबरोबर वाचा आणि नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि चॅनलला व्हिजिट देऊन इतरही ग्रंथातील ज्ञानाचा लाभ घ्या. श्री गणेशाय नमः. नामधारक शिष्य राणा लागे सिद्धाची या चरणा, कर जोडोनिया जाना विनवितसे परियसा. जय जयाजी योगीश्वरा शिष्य जन मनोहरा, तुची तारक भवसागरा अज्ञान तिमिरा ज्योती तू. तुझा चरण संपर्क होता झाले ज्ञान मजा आता, परमार्थ वासना तत्वता झाली तुझे प्रसादी. दाखविली गुरुची सोय तेनी सकळ ज्ञान होय, तुची तारक योगीराय परमपुरुषा सिद्धमुनी. गुरुचरित्र कामधेनू सांगितले मज विस्तारोनी, अद्यापि न धाय माझे मनु आणि कावडी होतसे. मागे तुम्ही निरोपिले श्री गुरु गाणगापुरी आले, पुढे कैसे वर्तले विस्तारावे दातारा. ऐकोनी शिष्याचे वचन सांगे सिद्ध संतोषोन, म्हणे शिष्या तू सगुण गुरु कृपेच बाळक. धन्य धन्य तुझे जीवन धन्य धन्य तुझे मन, होसी तुची पूज्यमान या समस्त लोकात. तू हा प्रश्न केलासी संतोष माझ्या मानसी, उल्हास होतो सांगवयासी गुरुचरित्र कामधेनू. पुढे वाढला अनंत महिमा सांगता असे अनुपमा. श्री गुरु आले गाणगा भुवनी राहिले संगमी गुप्तरूपे. भीमा उत्तर वाहिनीसी अमरजा संगम विशेषी, अश्वत्थ नारायण पर्येसी महावरद स्थानसे. अमरजा नदी थोर संगम झाला भीमा तीर, प्रयागा समान असे क्षेत्र अष्टतीर्थ असती ते तेह. तया तीर्थाचे महिमान अपार असे आख्यान, पुढे तुझ विस्तारोन सांगेन एक शिष्योत्तमा. तया स्थानी श्री गुरुमूर्ती होती गोप्य अतिप्रीती, तीर्थ महिमा करणे ख्याती भक्तजन तारणार्थ. समस्त तीर्थ श्री गुरुचरणी ऐसे बोलती वेद पुराणी, त्यासी कायसे तीर्थ गहनी प्रकाश करी क्षेत्रासी. भक्तजन तारणार्थ तीर्थ हिंडे श्री गुरुनाथ, गोप्य होती कलियुगात प्रकट गेली गुरु प्रकट केली गुरुनाथे.
तेथील महिमा अनुक्रमेसी सांगो पुढे विस्तारेसी. प्रकट झाले श्री गुरु कैसी सांगेन एका एक चित्ते. ऐसा संगम मनोहर तेथे वसती श्री गुरुवर. त्रिमूर्तीचा अवतार गोप्य होय कवने परी. सहस्र किरणे सूर्यासी केवी राहावेल गोपेसी. आपोआप प्रकाशी होय सहज गुणतयाचे. वसती राणी संगमासी जाती नित्य भिक्षेसी तया गाणगापुरासी. मध्यान्ह काळी परियसा तया ग्रामी द्विजवर असती एक शत घर होते पूर्वी अग्रहार वेद पाठक ब्राह्मण असती. तया स्थानी विप्र एक राहत असे सुक्षीण देख. भार्या त्याची पतिसेवक पतिव्रता शिरोमणी. वर्तत असता दरिद्र दरिद्र दोषी असे एक वांज महिसी. व्यसन घातली तियेसी दत्तहीन अतिवृद्ध. नदी तीरी मळियासी क्षार मृतिका वहावयासी. नित्यद्रव्य देती त्यासी मृतिका क्षार वहावया. तेने द्रव्य वरो घेती येणे रीती काळ क्रमिती. श्री गुरुनाथ अतिप्रीती येती भिक्षेसी त्याचे घरा. विप्र लोक निंदा करीती कैचा आला यती म्हणती. आम्हा ब्राह्मण असो श्रोती न ये भिक्षा आमुचे घरी. नित्य आमुचे घरी देखा विशेष अन्न अनेक शाखा. असे त्यजुनी येती एका जातो दरिद्र्याचे घरी. असे बोलती विप्र समस्त भक्तवत्सल श्री गुरुनाथ. प्रपंचरहित परमार्थ करणे असे आपुल्या मनी. पाहे पा विदुराच्या घरी घरा प्रीती कैसी प्रीती कैसी शार्डंगधरा. दुर्योधन राजद्वारा कधी न वचे परेसा. सात्विक बुद्धी जे वर्तती श्री गुरुची त्यासी अतिप्रीती. इह सौख्य अपरागती देतो आपल्या भक्तासी. ऐसा कृपाळू परमपुरुष भक्तावरी प्रेम हर्ष. त्यासी दुर्बळ काय दोष रंका राज्य देऊ शके. जरी कोपे एखाद्यासी भस्म करील परियेसी. वर देता दरिद्र्याशी राज्य होय स्थितीचे. ब्रह्मा देवी आपुल्या करे लिहिले असती दुष्ट अक्षरे. श्री गुरुचरण संपर्क दुष्टाक्ष दुष्टाक्षरे ती शुभ होती. ऐसे ब्रीद श्री गुरुचे वर्णू न शके माझे वाचे. थोर पुण्य त्या ब्राह्मणाचे श्री गुरु जाती तया घरा. वर्तत असता एके दिवसी ना मिळे वरू त्या ब्राह्मणासी. घरी असे वांज महिसी नेली नाही मुक्ती मृतिकेसी. तया विप्र तया विप्र मंदिरासी श्री गुरु आले भिक्षेसी. महाविष्णू वैशाख मासी मध्यान्ह काळी परियसा. ऐसे श्री गुरु कृपामूर्ती गेले द्विजगृहाप्रती. विप्र गेला याचक वृत्ती वनिता त्याची घरी असे. भिक्षा म्हणता श्री गुरुनाथ पतिव्रता आली धावत. साष्टांगी दंडवत करीती झाली तैवेळी. नमन करुणी श्री गुरुसी विनवितसे भक्तीसी.
आपला पती याच कृतीसी गेला असे अवधारा. उत्कृष्ट धान्य घरी बहुत घेऊन येतील पती त्वरित. तव वरी स्वामी बैसा म्हणत पिढे घातले बैसावया. श्री गुरुमूर्ती हास्यवदन बस बैसते झाले शुभासन. तिये विप्र श्रीयेसी वचन बोलती शिर का ओ न घालिसी. तुझे दार द्वारी असता महिषी शिर का हो न घालिसी भिक्षेसी. आम्हा ते तू का चाळविसी नाही करू म्हणून या. श्री गुरुवचन ऐकून विप्रवनिता करी नमन. वांझ महिषी दत्तहीन वृद्धत्व झाले तियेसी. उपजताची आमुचे घरी वांझ झाली दगडा परी. गाभा न वाचे कवने परी रेडा म्हणून पोषितो. याची कारणे तियेसी व्यसन घातली परियेसी. वाहता ते मृतिकेसी तेने आमुचा योगक्षेमे तेने आमुचा योगक्षेम. श्री गुरु म्हणती तियेसी मिथ्या बोलसी आम्हासी. त्वरित जाऊन या म्हैसीसी दुहिनी दुहुनी आणि शिर आम्हा. ऐसे वचन ऐकोनी विश्वास झाला तिचे मनी. काष्टपात्र घेऊन गेले एका दोहावया. श्री गुरुवचन ऐकून विप्रवनिता जाता क्षण दुभली शिर संतोषन भरणे दोन तये वेळी. विस्मय करी विप्रवनिता म्हणे ईश्वर हा तत्वता याचे वाक्य परिसता काय नवल म्हणतसे. शिर घेऊन घरात आले पतिव्रता त्वरित. तापविती झाली अग्नित सवेची विनवी परियेसा. श्री गुरु म्हणती तियेसी घाली हो शिर भिक्षेसी. जाणे आम्हा स्वस्थानासी म्हणून निरोपिती तये वेळी. परी सोनी स्वामीचे वचन घेऊन आली शिर भरण. केले गुरुनाथे प्राशन अति संतोषे करुनिया. संतोषोनी श्री गुरुमूर्ती वर देती अति प्रीती. तुझे घरी अखंडिती लक्ष्मी राहे निरंतर. पुत्र पौत्री स्त्रिया युक्त तुम्ही नांदाला निश्चित. म्हणून निघाले त्वरित संगमस्थानासी आपुल्या. श्री गुरु गेले संगमासी आला विप्र घरासी. एकता झाला विस्तारेसी महिमा श्री गुरु मूर्तीचा. म्हणे अभिनव झाले थोर होईल ईश्वरी अवतार. आमच्या दृष्टी दिसे नर परमपुरुष तोची सत्य. विप्र म्हणे श्रीयेसी श्रीयेस आमुचे गेले दरिद्र दोष. भेट झाली श्री गुरु विशेष सकळाभीष्टे साधली. म्हणून मनी निर्धार करीती म्हणून मनी निर्धार करीती भेटी जाऊ कैचा यती. हाती घेऊन आरती गेले दंपती संगमासी. भक्तिपूर्वक श्री गुरुसी गंधाक्षता धूपदीपेसी नैवेद्य तांबूल प्रदक्षिणेसी पूजा करीती सद्भावी. येणे परिदुजवर लाधला लाधता झाला जैसा वर. कन्यापुत्र लक्ष्मी स्थिर पूर्णायुष्य झाले जाण. सिद्ध म्हणे शिष्यासी श्री गुरुकृपा होय जासी. दैन्य कैसे त्या नरासी अष्टैश्वर्य भोगितसे. म्हणे सरस्वती गंगाधर सांगे गुरुचरित्र विस्तार. एकता होय मनोहर दैन्य वेगळा होय त्वरित.
इति श्री गुरुचरित्रामृत वंध्या महिषी दुग्ध देत निश्चयाचे बळे सत्य भाग्य आले विप्रासी. इति श्री गुरुचरित्र परमकथा कल्पतरो श्री नरसिंह सरस्वती उपाख्यान सिद्धनामधारक संवादे वंध्या महिषी दोहन नाम द्विविंशोऽध्याय. ओवी संख्या त्रेसष्ट. या अध्याय बावीस मधील वाचन पारायण पूर्ण झालेले आहे. श्री गुरु दत्तात्रय परनमस्तु. ओम श्री गुरुदेव दत्त. आज आपण सर्वांनी गुरुचरित्र अध्याय बावीस ओव्यासहित श्रद्धेने आणि एकाग्र मनाने पारायण केले. हा अध्याय आपल्याला एक अतिशय सूक्ष्म पण महत्त्वाचा बोध देतो. गुरु भक्ताच्या जीवनातील प्रत्येक गोष्ट पाहत असतात आणि योग्य वेळ आल्यावरच कृपा प्रकट करतात. कधी कधी आपल्याला वाटतं आपली प्रार्थना ऐकली जात नाही, पण प्रत्यक्षात गुरु आपल्याला अधिक मजबूत करत असतात. संकटाच्या वेळी लगेच मदत न करता त्या संकटातूनच आपण त्यातून मजबूत व्हावं, आपल्याला त्यातून काहीतरी शिकायला मिळावं, ह्यामुळे गुरु लगेच धावून येत नसतात, पण नक्कीच ते आपल्या पाठीशी असतात. आजच्या पारायणात जर मन स्थिर झालं असेल, अंतर्मनात विश्वास वाढला असेल किंवा हृदयात शांतता अनुभवली असेल तर समजा गुरुकृपेचा स्पर्श झाला आहे. पारायणानंतर काही क्षणा क्षण शांत बसा, मनात कोणतीही मागणी न करता फक्त एवढंच म्हणा, गुरुदेव, माझ्या आयुष्याची वाट आता तुमच्या चरणी सोपवली आहे. हा अध्याय पुन्हा पुन्हा ऐकावा, कारण प्रत्येक श्रवणात त्याचा अर्थ अधिक खोल उलगडत जातो आणि भक्ती अधिक दृढ होते. जर हा गुरुचरित्र पारायण तुमच्या मनाला स्पर्श करून गेला असेल तर प्लीज आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. म्हणजेच असेच भक्तिमय व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि हा व्हिडिओ तुमच्यासारख्याच अशाच भक्तांपर्यंत नक्की शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की लिहा ओम श्री गुरुदेव दत्त. आपण पुन्हा भेटूया तेविसाव्या अध्यायात. तोपर्यंत गुरुच्या चरणी मन अर्पण करा आणि निश्चिंत राहा आणि रोज एकशे आठ वेळा ओम श्री गुरुदेव दत्त किंवा तुमच्या गुरूंचा कोणताही जप करा. त्याने तुमचं मन प्रसन्न होईल, घरात शांतता नांदेल. ओम श्री गुरुदेव दत्त. जय श्री नरसिंह सरस्वती. धन्यवाद. पारायण करताना काही चुकलं असेल तर क्षमा असावी. ओम श्री गुरुदेव दत्त. ओम श्री गुरुदेव दत्त. ओम श्री गुरुदेव दत्त. ओम श्री गुरुदेव दत्त असे रोज एकशे आठ वेळा जप नक्की करा, नामस्मरण करा. धन्यवाद.